पसारा किती जरी आवरला ताईनं तरी जिकडे तिकडे पडलेलं असतं. हे कोणतरी दिलं ठेवलं, हे आणलं, वेळ झाला ठेवलं, असं होतं. माझं पण तसं थोडंफार का नाही टेबलावर वगैरे पडलेलं आहे, ते मला आवरायचं आहे. इथे म्हणाल ताई इतक्या वेळानं उठून आत्ता तुझी जेवणाला वगैरे चहाला सुरुवात करते, तर नाही, ही माझं का नाही दुसऱ्या वेळची चहा आहे. सकाळचं माझं आवरलेलं आहे, भाजी आमटी वगैरे झालेलं आहे, फक्त भात आणि भाकरी करायची आहे. शनिवार असल्यामुळे आज का नीलचा डबा नाही आहे, अकरा वाजता तो येईल घरी जेवायला आणि तनूला देखील सुट्टी आहे. त्या तर इथं माझा आत्ता का नाही दुसऱ्या वेळचा चहा चाललेला आहे. तर तुम्हाला ताईनं दुधातली साय चहासोबत आवडते का? तर मला असा चहा आवडतो. तर इथं बघा चहा घेतल्यानंतर मी लगेचच की नाही त्याच गॅसवर कुकर भाताचा लावून घेतला. मला कशी सवय, एकदा गॅस पेटवला की पटापटा सगळं आवरून घ्यायचं. तर कुकर होईतोपर्यंत इथे मी टेबलाकडे आले होते. सगळं साहित्य म्हणजे आता दिवाळी गिफ्ट वगैरे याला चालू झालं, मिठाई वगैरे देतात ऑइलवाली, तर ते रात्री दिलं होतं, ते पण भरून ठेवायचं होतं. त्यानंतर पोरांचा डब्बा कनी घासून तिथं पालती घालून ठेवला होता, ते वाळलेलं होतं, ते ठेवायचं होतं, कारण शनिवार रविवार दोन दिवस सुट्टी होती. आज पाणी येणार, कळशी पण पाण्याची रिकामी झाली होती. आता गरमी पण चालू झाल्यासारखं वाटते, त्यामुळे नीलनं फ्रीजमध्ये बॉटल भरून ठेवायला सांगितली होती, ती पण मी हातासरशी भरून ठेवली. दुसरी बॉटल कनी पाणी काढून पालथी करून ठेवलं. आणि हे बघा साडीची पिन ज्यावेळी आपल्याला पाहिजे असते ना त्यावेळी भेटत नाही आणि असं कुठेतरी सापडते, तर ती मी ती फ्रीजमध्ये ठेवून दिली, म्हणजे ज्यावेळी पाहिजे त्यावेळी लक्षात आलं की घ्यायला होईल. तर इथं उकडलेल्या शेंगा समोरच्या काकींनी दिल्या होत्या, त्या थोड्याशा शिल्लक होत्या, त्या मी टेबलावरच ठेवल्या, म्हणजे पोरांना डोळ्याला दिसलं की त्या खातील. तर इथं बघा माझा टेबल पूर्ण झालेला आहे. त्यानंतर मी पुसलेलं कापड वगैरे घडी करून ठेवलं, मिक्सर वगैरे झाकून ठेवला. तर काल होता आठवडी बाजार, तर त्यामुळे आठवडी बाजार वेळ झाला होता, येऊन जेवण बनवलं, त्यामुळे बाजार तसाच होता. म्हणून म्हटलं आज कनी भरून घ्यायचं. तर इथं मी सगळ्या भाज्या वेगवेगळ्या केल्या, भरून घेतल्या. हिरव्या मिरच्या मी आत्ता तशाच ठेवल्या आहेत ताईनं, तुम्हाला जेव्हा ठेवायच्या असेल ना डेट काढून ठेवायचं, म्हणजे जास्त दिवस शिल्लक होत्यात. तो मी मग कनी वेळ मला मिळेल त्यावेळी ही कामं मी करून घेईन. चला ह्यासोबतच मी आजचा मिनी व्लॉग इथंच संपवते. धन्यवाद ताईनं.